युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेत केरळच्या मुठूत फुटबॉल अकादमी आणि दिल्लीच्या सुदेवा एफसीनं साखळीतील पहिला विजय नोंदवत घोडदौड सुरू ठेवली आहे. गोव्याच्या स्पोर्टिंग क्लबनं यजमान गडहिंग्लज युनायटेड संघाचा पराभव केला. जळगावच्या जैन इरिगेशननं गोव्याच्या बिदेश इलेव्हनला बरोबरीत रोखलं. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं MR हायस्कूलच्या मैदानावर राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आयोजित केली आहे. केरळच्या संघानं मंगरुळच्या एनिपोया विद्यापीठाला 2-1 अशा गोल फरकानं नमवलं. दुसऱ्या सामन्यात गडहिंग्लज युनायटेडनं चांगली झुंज देत गोव्याच्या स्पोर्टिंगला रोखण्याचा प्रयत्न केला, पण गोव्याच्या रियाज मोहम्मदनं 26व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाचं खातं उघडलं. गोव्याच्या संघानं हा सामना 2-0 या गोल फरकानं जिंकला. अझीज अहमदच्या 2 गोलच्या जोरावर दिल्लीच्या संघानं सोलापूरवर 3-0 अशा गोल फरकानं विजय मिळवला. जळगावचा जैन इरिगेशन संघ आणि गोव्याच्या नवोदित बिदेश इलेव्हन यांच्यात चिवट झुंज झाली. दोन्ही संघांनी आक्रमक चढाई आणि भक्कमपणे बचाव केला. सामन्याची वेळ संपेपर्यंत दोन्ही संघांना एकही गोल नोंदवता आला नाही, त्यामुळे हा सामना बरोबरीत राहिला.